हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर हे बघा, इथे आम्ही गेलेलो शांती हॉस्पिटल. आमचे फॅमिली डॉक्टर आहे, झाले 5-6 महिने यांच्याकडेच माझी ट्रीटमेंट चालू आहे. तर आम्ही गेलेलो बघा गुरुवारी गुरुवारी गेलेलो आम्ही त्यांच्याकडं. तर त्यांनी सांगला होता सिटी स्कॅन करून घ्या म्हणून एकदा. तर त्याच्यामुळंच आम्ही गुरुवारी त्यांच्याकडं गेलो आणि परत शुक्रवारी बघा चिकलठाण्याकडे एक मिनी घाटी आहे, तर नवीन झालेली छान मस्त, तर तिकडं गेलो आम्ही. तर मी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन करून घेतला. तर त्याचा रिपोर्ट ताबडतोब दिला नाही त्यांनी, ते बोलले की 4 वाजायला या. आणि इथे बघा इतकं छान छान लिहिलेलं ना इथं हॉस्पिटलमध्ये, कसं ना काय होतं, व्यायाम करायला पाहिजेत, हे सगळं ना मी थोडंसं शूट केलं, कारण की तुम्हाला पण वाचायला भेटेल, त्यामुळं मी थोडंसं शूट केलं. आणि हे खूप महत्त्वाचं आहे बघा, हे डिप्रेशनचे कारण आहे. तर हे सगळे माझ्या शरीरामध्ये होत होते तणावाचे कारण बघा, तणावाचे शारीरिक संकेत खुणा बघा ह्या अशा असतात. तर वाचून घ्या, खूप छान आहे तुमच्यासाठी माहिती. तर असे छान छान वेगवेगळे तिथं लिहिलेलं होतं, वाचायसारखं, आपल्याला त्याच्यापासून काही फायदा मिळेल, आपण हुशार राहू. तर इथे बघा शुक्रवारी सिटी स्कॅन केलं आणि 4 वाजता परत तनूचे पप्पा परत ह्या हॉस्पिटलमध्ये गेले रिपोर्ट आणायला. आणि 4 वाजता रिपोर्ट आणून परत आम्ही 8-9ला परत फॅमिली डॉक्टरकडं, जेम्स म्हणून ते डॉक्टर आहे त्यांच्याकडे परत गेलो रिपोर्ट दाखवायला. तर ते बोलले त्या रिपोर्टमध्ये की काय नाही, हे नॉर्मल आहे. पण मी बोलले की माझा डोळाच का बरं डोळ्याची सुजन उतरत नाही. तर ते बोलले होईल ठीक दम्मा दम्माने. पण मला खूप टेन्शन आलं आहे, कधी बरं होईल. आणि हे बघा घाटीला आम्ही सकाळी गेलेलो ना सिटी स्कॅन करायला, तर आम्ही घरी चाललेलो. आम्ही सकाळी गेलो असेल 12ला, 12 वाजेला आम्ही घरी येऊन निघालेलो. तर सिटी स्कॅन झाल्याच्या बाद काय अर्धा तासमध्ये नंबर ते लावला आणि लगेच झालं. तर आता निघालो आहे घरी. तर इथं ना जवळच एअरपोर्ट आहे संभाजीनगरचा. तर हे बघा, तर थोडंसं शूट केलं आहे मी जाता जाता.
तर काय माहिती माझं काय प्रॉब्लेम झाला आहे, मलाच कळायला नाही काय आहे दिमागमध्ये आणि काय नाही. टेन्शन तर आता पहिल्यापेक्षा मी खूप कमी केलं आहे, पण बघते आता कधी डोळा बरा होतो तो. फक्त डोळ्याचंच मला नीट करायचा आहे माझा डोळा. तर बघू आता कधी होतं आहे. तर फॅमिली डॉक्टरनी मला एक टॉनिकची बाटल आणि जी रात्रीची गोळी असते ती दिलेली आहे, ज्याने मला खूप मस्त फ्रेश असं वाटतं. आणि हे एअरपोर्ट एवढं मोठं आहे ना, तर मी बघा हा राऊंड सगळा तेच आहे. तर मला खूप छान वाटलं. या साईडला झाडी मस्त, ह्या साईडला एअरपोर्ट. तर मला शूट करावं वाटलं, तर म्हणून मी शूट केलं. आणि इथे बघा परत रात्री मी बोलले ना 8-9 वाजेला परत आम्ही त्या डॉक्टरला रिपोर्ट दाखवायला घेऊन गेलो. तर रिपोर्ट माझा नॉर्मल आला. चला मग बाय.